आयुष्य व्हावं स्वप्नासारखं साकार हाच विचार मनात करून आता नव्या वर्षाला करूया सुरुवात. आज गुढीपाडवा आणि मराठी नववर्ष. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण आपण साजरा करतो आणि संपूर्ण राज्यभरात या नववर्षाच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. अगदी दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडव्याच्या या शुभदिनी गिरगावातील फडके श्री गणपती मंदिरापासून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा मोठ्या जल्लोषात साजरी होणार आहे. नागपूरमध्ये, कोल्हापूरमध्ये, Pune, डोंबिवली या ठिकाणी सुद्धा शोभायात्रेचं आयोजन केलंय. आज सध्या आपण ही दृश्य बघतोय. मुंबईमध्ये एकीकडची दृश्य आपण बघतोय. भव्य दिव्य रांगोळ्या, ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वेशभूषा या सगळ्यासह नववर्षाचं स्वागत आज सगळ्यांनी केलेलं आहे. शिवाय मंदिरांमध्ये सुद्धा दर्शनासाठी भाविकांची गर्दी होतीये. आजच्या या मराठी नववर्षाची सुरुवात देवदर्शनानं करण्यासाठी भाविकांची सुद्धा मांदियाळी ठिकठिकाणी राज्यभरात मंदिरात पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेण्यासाठी गिरगावमधून श्रेयस सावंत आपल्या सोबत आहेत, डोंबिवलीमधून निखिल आपल्याशी जोडले गेलेले आहेत, तर ठाण्याहून निकेश शार्दूल आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला मी डोंबिवलीमध्ये जाते. डोंबिवलीमध्ये निखिल आपल्या सोबत आहेत. निखिल, काय नेमकं सध्या डोंबिवलीमध्ये वातावरण आहे, इथल्या शोभायात्रेचा कसा उत्साह आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर डोंबिवलीच्या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी नारळ वाढून आता ह्याच गणेश मंदिरातून जी पालखी निघाली आणि ती पालखी पुढे प्रस्थान झाली आणि त्यानंतर आता ह्या शोभायात्रेला सर्व दिग्गज कलाकार असतील, त्यासोबत राजकीय व्यक्तिमत्व असतील ते उपस्थित राहून या ठिकाणी या शोभायात्रेला जी शोभा जी वाढवण्याचं संपूर्णपणे मान आहे तो त्यांना मिळालेला आहे. आणि सर्वप्रथम खांद्यावरती पालखी घेऊन या शोभायात्रेला सुरुवात होते. आपण पाहिलं तर डोंबिवलीच्या शोभायात्रेचं हे सत्ताविसावं वर्ष आहे आणि याच सत्ताविसाव्या वर्षात पदार्पण करत असताना सर्वप्रथम ही जी पालखी आहे ती पालखीचा महत्त्व आहे ते या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि यासोबतच खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमदार रवींद्र चव्हाण असतील, हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि याच शोभायात्रेमध्ये ही जी सुरुवात होत असताना आपल्याला अनेक तरुणाई प्रामुख्याने या पालखीमध्ये पाहायला मिळते आणि हीच पालखी आहे ती स्वतःच्या खांद्यावरती घेऊन आता रवींद्र चव्हाण आणि यासोबतच श्रीकांत शिंदे यांनी जी सुरुवात आहे ती केलेली आहे. दरवर्षी मान आहे तो ह्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यक्तींना आहे तो देखील दिला जातो. आणि आपण पाहिलं तर आता जी खऱ्या अर्थाने या शोभायात्रेला आहे ती सुरुवात झालेली आहे. अनेक प्रामुख्याने जी ज्येष्ठ व्यक्ती आपल्याला या सांस्कृतिक संस्कृती जपताना पाहायला मिळतात, तीच संस्कृती जपताना या ठिकाणी ही जी तरुणाई आहे ती देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि तरुणाईच्या माध्यमातून आता जी सुरुवात होत असताना अनेक वेगवेगळे कला आविष्कार असतील ते याच आपल्याला या डोंबिवलीच्या शोभायात्रेमध्ये पाहायला मिळणार आहेत. शोभायात्रेचं महत्त्व पाहिलं तर संस्कृती जपणं आहे आणि याच संस्कृतीच्या माध्यमातून अनेक जे वेगवेगळे असे उपक्रम आहेत ते देखील या आपल्याला शोभायात्रेमध्ये यावर्षी पाहायला मिळणार आहेत. सो स्व भूमिका आहे ती या ठिकाणी साकारण्यात येते आणि स्वच्या भूमिकेतून अनेक प्रकार आहेत ते या ठिकाणी आपण अनुभवतोय. दोन हजार पंचवीस हे नक्कीच एक वेगळं वर्ष आहे ज्या वर्षामध्ये प्रत्येकाला आहे तर ते मराठी कलाविष्कार, मराठी सण जपण्यासंदर्भातली मोठी इच्छा व्यक्त होत असताना आपल्यासोबत खासदार श्रीकांत शिंदे देखील आहेत.
जी निश्चित जी निश्चित आणि त्याच्यामुळेच आता डोंबिवलीमधली ही जी शोभायात्रा आहे तिचं आणखी काय नेमकं वैशिष्ट्य आहे हे यापुढे सुद्धा तुमच्याकडून जाणून घेऊ.
तर सुरुवात झालेली आहे शोभायात्रेला.
तुम्ही असेच जोडलेले राहा. यानंतर आपण थेट ठाण्यामध्ये जातोय. ठाण्यामधून आपल्यासोबत निकेश शार्दूल जोडले गेलेत. निकेश, ठाण्यामध्ये कसा उत्साह आहे गुढीपाडव्यानिमित्त?
नक्कीच ठाण्याचं ग्रामदैवत असलेल्या श्री कोपिनेश्वर महादेव मंदिरापासून याच पालखी सोहळ्याला जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि आपण जर पाहतोय तर मोठ्या संख्येने ठाणेकर जे आहेत ते या शोभायात्रेमध्ये सामील झालेले पाहायला मिळत आहेत. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासच्या वतीने ही दरवर्षी स्वागत यात्रा जी आहे ते खरं तर आयोजित केली जाते आणि या स्वागत यंत्राचं यंदाचं पंचवीसावं वर्ष आहे आणि या स्वागत यात्रेच्या निमित्त प्रयागराज सारख्या महाकुंभप्रमाणे संस्कृतीचा महाकुंभ जो आहे तो पाहायला मिळतोय. विविध चित्ररथ जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. ठाणेकर पारंपरिक वेशभूषेमध्ये या सर्व संपूर्ण स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.
हम्म
विविध सामाजिक संदेश देणारे चित्ररथ जे आहेत ते या ठिकाणी असलेले पाहायला मिळत आहेत. ढोल ताशाचा गजर आहे, रांगो रांगोळ्यांच्या पायघड्या ज्या आहेत ते टाकत जे आहेत ते स्वागत यात्रा जी आहे ती पुढे पुढे सरसावलेली पाहायला मिळते. आता सध्या ठाण्यातला जो मेन चौक आहे चिंतामणी चौकात ही स्वागत यात्रा पोहोचलेली आहे आणि पुढे जाऊन संपूर्ण ठाण्यातनं राममारुती रोड, गोखले रोड ह्या संपूर्ण भागामध्ये ही सर्व स्वागत यात्रा जी आहे ती फिरून जाणार आहेत.
जी
शालेय विद्यार्थी असतील, महाविद्यालय विद्यार्थी असतील आणि ठाणेकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या सर्व स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. विविध सामाजिक संदेश या स्वागत यात्रेच्या माध्यमातून केलेलं पाहायला मिळत आहे. कला संस्कृतीचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर ही श्री कोपिनेश्वर महाराजांची पालखी आहे आणि समोर जर पाहिलं तर पारंपरिक वेशभूषा, विविध राज्यातील इतिहास ज्या ह्या संपूर्ण स्वागत यात्रेच्या निमित्त जे आहे तो सांगितला जातोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या स्वागत यात्रेला जे आहे ती सुरुवात झालेली पाहायला मिळते. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, खासदार नरेश म्हस्के असतील, भाजपचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे हे देखील या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. ही संपूर्ण स्वागत यात्रा जी आहे ते संपूर्ण ठाण्यातल्या महत्त्वाच्या रस्त्यांवरनं, महत्त्वाच्या चौकांवरनं जे आहे ती फिरत फिरत पुढे सरसावताना आपल्याला पाहायला मिळणार मिळत आहेत. आपल्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, ते देखील या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं नेमका आजच्या दिवसाचे काय भावना आपण जाणून घेऊ.
पासून ज्येष्ठांपर्यंत सगळे पारंपरिक पोशाखात या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी आपल्या आपल्या चित्ररथाच्या माध्यमातून आपला आपला जे काय संदेश देत आहेत. आणि म्हणून या समृद्धीच्या गाडीत बसून या महाराष्ट्राची विजयाची गुढी आपल्याला उभारायची आहे, हा संदेश आणि हे ही संकल्पना घेऊन आम्ही पुढे जातोय.
संस्कृतीचा एक महाकुंभ या संपूर्ण स्वागत यात्रेनिमित्त पाहायला मिळतोय.
संस्कृती ही आपली परंपरा आहे आणि गुढीपाडवा आणि नवीन वर्ष, हिंदू नववर्ष हे तमाम मराठी आणि हिंदू माणसाच्या आयुष्यामधला एक आनंदाचा, भाग्याचा दिवस आहे. आणि त्यामध्ये आपली संस्कृती जोपासण्याचं काम, पुढे नेण्याचं काम, आपली परंपरा वाढवण्याचं काम, पुढे नेण्याचं काम अशा या शोभायात्रेतून होत आहे. ही शोभायात्रा गेल्या पंचवीस वर्ष सातत्याने निघते आहे. ही रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळे या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मी कोपिनेश्वरचे सर्व ट्रस्टी, सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
जी निश्चित. आणि आता उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा राज्यभरातल्या जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्यात आपण बघितलेलं आहे.
लाडक्या बहिणी, लाडके